रयत बांधवला कुठलं पण आदेशवन करायला येतं, त्यांनी काय करायला सांगा? रयताला काय मार्केटमध्ये काय रेट देणं आहे ते आमच्या रेटमध्ये व्हायला पाहिजे. हे दलाले यायलेत नाही, दलाले यायचे नाही. आमचं माला मालाला आम्ही रेट करायला पाहिजे. कशासाठी सांगा? रयतला नुकसान कोण करायले? दलाल लोक. दलाल लोक करायचे नको आम्हाला. आम्ही स्वतः आमचा माल आम्ही विकायला तयार आहे. आणि कोण पण आता रयत बांधवला पाठीमागे घातलेत नाही, त्यांनी प्रजे पहिला व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी आमचा आदेश आहे.
या ठिकाणी अधिवेशनला आमच्या मागण्यांसाठी आम्ही रयत बांधव या ठिकाणी एक ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी कृषी मंत्री देखील येण्याची शक्यता आहे. तेव्हा आपल्या मागण्या म्हणजे आमचे कर्नाटक राज्याध्यक्ष चंद्रशेखर हे ह्या ठिकाणी उपस्थित आहेत, संघटना राज्याध्यक्ष आहेत ते. तर या ठिकाणी आम्हाला आमच्या रयत संघामार्फत आम्हाला कुठलं राजकीय अस्तित्वासाठी इथं लढाई नाही, तर आम्हाला कुठलं कर्जमाफी नको, काही नको, पण रयताला आलेल्या रयत जे काम करतोय त्याला र काम केलेल्या धान्याला योग्य मोबदला पाहिजेत. त्याचबरोबर आम्हाला साला म्हणजे कर्जमाफी करण्यापेक्षा रयताला तीन पिकं कशी मिळतील ही सरकारने व्यवस्था करावी, याच मागणी या प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहे. माझं नाव मधु गोविंद कुगजी, राहणार विराट गल्ली येळ्ळूर. तसंच या ठिकाणी आमच्या कंडाके इलाके मा इलाक्याच्या काही अनागोंदी कारभार चाललेला आहे आणि खास करून बेळगावला, मी बेळगावचा आहे, खास करून बेळगावला अशा गोष्टी चाललेल्या आहेत की ज्या ठिकाणी आम्ही परवा दिवशी आमच्या राज्याध्यक्षांना पण हेच बोललो, तर कुठलीही एखादे आम्ही अर्जी दिली तर त्याला रिजेक्ट तर करायला पाहिजेत, नाही तर ती अर्जी स्वीकृत करून त्याचं काम तर केलं पाहिजेत. आज तीन तीन महिने झाले तरी देखील एक अर्जीचे त्यांनी स्वीकृती केली नाही. आणि एखाद्या एक साधं उदाहरण म्हणून सांगतो मी, एक सेडेड झालेला आहे सर, एक वर्ष दोन महिने झाले सेडेड होऊन, तर त्याला आत्ता सेडेड होत असते वेळी काही नव्हतं आणि एक नाव फक्त डिलीट आहे, त्याच्यातलं एक नाव डिलीट केलेलं आहे सेडेडमध्ये असते वेळी. मग ते काही तांत्रिक बिघाड असेल आम्ही मान्य करीन, पण ही बि बिघाड सुधारणा करून द्यायला पाहिजे. त्यावेळेला तीन अर्ज केली तरी देखील त्याचं योग्यरित्या त्या हे झालं नाही. आणि आत्ता देखील एक अर्ज त्यांनी कंडाय अदालत म्हणून ते एक प्रकार असतो त्यामध्ये घालायला लावलेत आणि तीन महिने झाले, असं तीन महिन्यात अजूनपर्यंत ते अर्जाची छाननी झाली नाही. परत मी का परवा दिवशी गेल्यानंतर त्या ठिकाणी गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एरर येतं आहे, जी ओ टी म्हणून येतं आहे असं म्हणून सांगायलेत. म्हणजे हे नेमकं कुठं काय चाललं आहे, आमच्यासारख्या रयताला किती वेळा फसवायचं आणि किती वेळा पळापळी करायला लावायचं, या सगळ्या गोष्टी आमचे कंडाय मंत्री कृष्ण बैरेगौडा यांनी, कृषी मंत्री कृष्ण बैरेगौडा यांनी लक्षात घेऊन आम्हाला योग्यरित्या न्याय न्याय द्यावा.